माळेगाव साखर कारखान्यासाठी आज मतदान पार पडतंय तर भाऊ बहिणीनं आता मतदान केल्याचं पाहायला मिळतंय उपमुख्यमंत्री अजित पवार निवडणुकीच्या रिंगणात या पार्श्वभूमीवर आज उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील मतदान केल्याचं पाहायला मिळालंय आणि यानंतर त्यांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे तो माझा अधिकार आहे मी काय स्वीकारावं मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे तुला काही त्रास आहे लोकशाही मध्ये तिथले ठरवतात कुणाला करायचं काय करायचं आम्ही जनतेचे प्रतिनिधी आम्हाला कामाची आवड आहे संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे आणि तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्वाचा कारखाना आहे त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच सदोतीस गाव आहे सगळे सहा दशक आदरणीय पवारसाहेब बारामतीकरांच्या आशीर्वादाने आणि महाराष्ट्राच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने सगळ्या सहकार चळवळीचं नेतृत्व देशात करायची त्यांना वर्ष संधी मिळाली आणि आज एक इलेक्शन होत आहे जे जे कोणी याच्यात लढतायत त्या सगळ्या ऐंशी का नव्वद कॅन्डिडेट्स आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा पारदर्शकपणे इलेक्शन पार पडावं आणि कारखाना पद्धतीने चालवावा एवढीच आमची अपेक्षा